जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सदानंदिता.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका.
नाहुन धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. नाहुन धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी. अवधी अंबाजी भवानी कृपावंत गौरी रामाची माता आरती वाळू मूळ माया जय देवी जय देवी. जय अंबाजी भवानी कृपावंत सावळे रामाची माता आरती वाळू वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देवी.
आणि कोशिंबीर लावूया अंबाबाई जय सखे जगज्जननी अंबाबाई जय सखे जगज्जननी दुर्गाबाई माधव सुत केशवसुत देव अंबाबाई जय सखे जगज्जननी अंबाबाई जय सखे जगज्जननी दुर्गाबाई.
झालं का?
उदक देवी दुर्गाराणी अस्यागमनी सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलदाई वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशीमाळा सद्गुरु आदी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ घ्या अंबाबाई अम्बियनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडेवी तुझे लाभ.
अलंकार.